करते. तर या मी पण आमच्यासोबत एक प्रण द्या. आपला उजवा हात आपल्या हृदयावर ठेवून हे वाक्य बोला. जर आयुष्यात
जर आयुष्यात
कधी संधी भेटली तर,
कधी संधी भेटली तर, आम्ही आमचे अवयव दान करू.
आम्ही आमचे अवयव दान करू. आणि आनंद पसरवू.
आणि आनंद पसरवू.
कोणाचे तरी आयुष्य वाचवू.
कोणाचे तरी आयुष्य वाचवू.
आणि जागृत बनू.
आणि जागृत बनू.
अवयवदान महान दान.
अवयवदान महान दान.
Thank you. करते. तर या मी पण आमच्यासोबत एक प्रण द्या. आपला उजवा हात आपल्या हृदयावर ठेवून हे वाक्य बोला. जर आयुष्यात
जर आयुष्यात
कधी संधी भेटली तर,
कधी संधी भेटली तर, आम्ही आमचे अवयव दान करू.
आम्ही आमचे अवयव दान करू. आणि आनंद पसरवू.
आणि आनंद पसरवू.
कोणाचे तरी आयुष्य वाचवू.
कोणाचे तरी आयुष्य वाचवू.
आणि जागृत बनू.
आणि जागृत बनू.
अवयवदान महान दान.
अवयवदान महान दान.
Thank you. करते. तर या मी पण आमच्यासोबत एक प्रण द्या. आपला उजवा हात आपल्या हृदयावर ठेवून हे वाक्य बोला. जर आयुष्यात
जर आयुष्यात
कधी संधी भेटली तर,
कधी संधी भेटली तर, आम्ही आमचे अवयव दान करू.
आम्ही आमचे अवयव दान करू. आणि आनंद पसरवू.
आणि आनंद पसरवू.
कोणाचे तरी आयुष्य वाचवू.
कोणाचे तरी आयुष्य वाचवू.
आणि जागृत बनू.
आणि जागृत बनू.
अवयवदान महान दान.
अवयवदान महान दान.
Thank you.